शिकारीच्या उद्देशाने आंबेगाव येथील शासकीय वनात गावठी बॉम्ब पेरणाऱ्या 3 आरोपींना सावंतवाडी वनविभागाच्या टीमनं आज सकाळी कारवाई करत ताब्यात घेतलं. आंबेगाव येथील शासकीय वनात वारंवार आढळून येत असलेल्या वृक्षतोड व शिकार यांच्यावरती प्रतिबंध आणण्याच्या उद्देशाने काल रात्री घात घालून बसलेल्या वनविभागाच्या गस्ती पथकास आंबेगाव येथे असलेल्या वन सर्वे क्रमांक 81 मध्ये आज भल्या पहाटे 3 इसम गावठी बॉम्ब पेरताना आढळून आले. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यापैकी आरोपी क्रमांक 1 हा फरार होण्याच्या उद्देशाने पळू लागला. त्याचा पाठलाग करून वनविभागाच्या गस्ती पथकानं आरोपीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी बाळगलेले जिवंत गावठी बॉम्ब तसंच सोबत आणलेल्या 2 दुचाकी देखील जप्त करण्यात आल्या. आरोपींना अटक करून वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज दुपारच्या दरम्यान आरोपींना सावंतवाडी येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सदरची कारवाई ही उपवनसंरक्षक सावंतवाडी एस नवकिशोर रेड्डी तसंच सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनरक्षक आंबेगाव दत्तात्रय शिंदे, वनरक्षक फिरते पथक प्रमोद जगताप, वनरक्षक कोलगाव सागर भोजने, वनरक्षक इन्सुली संग्राम पाटील यांच्या गस्ती पथकानं पार पाडली. येत्या 15 दिवसात अवैध विनापरवाना अवजड वाहतुकीवरती तसंच खासगी बसमधून होत असलेल्या लगेज वाहतुकीवरती कारवाई न झाल्यास कार्यालयासमोर मोठं आंदोलन करू असा इशारा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी दिला आहे. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी गुरुवारी सिंधुदुर्ग उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे यांची भेट घेतली. यावेळी जिल्ह्यात सुरू असलेल्या बेकायदेशीर आणि अवजड विनापरवाना वाहतुकीबाबत तक्रारींचा पाढाच वाचला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आशिष सुभेदार, राजेश टंगसाळी, मंदार नाईक, अप्पा मांजरेकर, चालक युनियनचे अध्यक्ष विजय जांभळे, अप्पा चिपकर, स्वप्नील जाधव, रमेश शेळके, राहुल गावकर, अंकुश ओवलेकर आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचे राज्यातील मतदान संपलं असून दुष्काळ निवारणासाठी आचारसंहिता शिथिल करण्याकरता राज्य सरकार प्रयत्नशील असतानाच नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता शिथिल केली जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका निवडणूक आयोगानं घेतली आहे. मात्र सरकारनं तातडीच्या कामांसाठी प्रस्ताव दिल्यास त्याला नियमाप्रमाणे मान्यता दिली जाईल अशी माहिती आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या 7व्या आणि अखेरच्या टप्प्यातील प्रचार गुरुवारी सायंकाळी संपुष्टात आला. या टप्प्यात 7 राज्य व एका केंद्रशासित प्रदेशातील 57 मतदारसंघामध्ये उद्या शनिवारी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात 904 उमेदवार रिंगणात आहेत.